अभंग क्रमांक चव्वेचाळीस. आशाबद्ध जन काय जाणे नारायण, करी इंद्रियांची सेवा पाहे आवडीचा हेवा. भ्रमले चावळे तैसे उचित न कळे, तुका म्हणे विषे अन्न नाशियले जैसे. प्रपंचाविषयी आसक्ती असणारे जीव परमेश्वराला काय जाणून घेऊ शकतात? त्यांना स्वतःच्या इंद्रियांची सेवा करण्यास आनंद वाटतो. तो भ्रमिष्ट स्वतःच्या जीवनाचे हित जाणू शकत नाही. तुकाराम महाराज म्हणतात, सुग्राम अन्नात विष कालवले असता ते सर्व अन्न वाया जाते. त्याप्रमाणे मनात भोग लालसा असणाऱ्या जीवा जीवाचे जीवन व्यर्थ जाते. अभंग क्रमांक पंचेचाळीस. ढेकरे जेवण दिसे साचे, नाही तरी कासे कुंथाकुंती. हेही बोल तेही बोल, कोरडे फोल रुची विण. गव्हाचिया होती परी फके वरी खाऊ नये. तुका म्हणे असे हातीचे कंकण, तयासी दर्पण विल्हाळक. भोजनाच्या तृप्तीनंतर दिलेला ढेकर खरा असतो, पण भोजन न करता दिलेला ढेकर हे ढोंग असते. भोजन करून तृप्तीने दिलेला ढेकर हा अनुभव असतो, तर भोजन न करताच दिलेला ढेकर हे फोलपाटाप्रमाणे असते. गव्हाच्या पिठाची पुरणपोळी बनते, म्हणून केवळ पीठ खाल्ल्याने पुरणपोळी खाल्ल्याचा अनुभव येत नाही. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, हातात कंकण दिसत आहे तरी आरसा पाहणे हे निरर्थ असतं.